Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways,
तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण संकष्ट चतुर्थी अंगारकी जी येणार आहे त्या त्या निमित्ताने आपण शुभेच्छा देणारे एक बॅनर तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारे मटेरियल पी एल पी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि त्या लिंकला एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी जो पासवर्ड जो काही पासवर्ड आहे तो दोन दोन स्टेपमध्ये व्हिडिओमध्येच दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला मित्रांनो, आता सुरुवात करूया आपण आपल्या एडिटिंगला. तर सुरुवातीला पिक्सल लॅब ॲप्लिकेशन हे ओपन करून घ्यायचं आहे आणि आपल्या बॅनरची म्हणजे इमेजची साईज जी आहे ती अगोदर आपण सिलेक्ट करून घ्यायची आहे, जेणेकरून बॅनरची क्वालिटी ही चांगली असते. पाच हजार इंटू पाच हजार. तर अशा प्रकारे आपला कॅनव्हास सेट सेट झालेला आहे. तर मी तुम्हाला जो मट जे मटेरियल दिलेलं आहे ते तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करून घ्याल आणि त्यानंतर त्यामध्ये जे बॅकग्राऊंड आहे ते आपण इथे ॲड करणार आहोत. प्लसच्या चिन्हावर क्लिक करून ओपन गॅलरीमध्ये जाऊन हे रेड कलरचं एकदम झकास असं बॅ बॅकग्राऊंड मी दिलेलं आहे ते आपण इथं ॲड करूया आणि त्याचा ॲस्पेक्ट रेशो हा हंड्रेड करून घेऊया. ओके, आणि लेअरमध्ये जाऊन याला आपण लॉक करून घेऊया. तर अशा पद पद्धतीने आपण दुसरं जे आपले पी एन जी आहे ते सुद्धा इथे ॲड करणार आहोत. तर हे जे मटेरियल आहे ते मी पी एन जी स्वरूपात तुम्हाला देतो आणि मला खात्री आहे की मी पुढच्या वेळेस नक्कीच तुमच्यासाठी हे कसं तयार करतात याबद्दलचाही व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा की जेणेकरून माझ्या व्हिडिओजचं नोटिफिकेशन्स हे तुम्हाला वेळेवर मिळेल आणि आपलं प्रेम हे कायम राहील. अशा प्रकारे मी एक एक पी एन जी जे दिलेले आहेत त्या मी ॲड करून घेतो आहे आणि सोबत त्यांना लॉक पण करून घेतो आहे.
Through the wastelands, through the highways, and
Angarki. बघा, हे फेडमध्ये टेक्स्ट बनवलेलं आहे. I think तुम्हाला हे आवडेल. टेक्स्टचा जो फॉन्ट असतो तो मी जितका सोपा आणि साधा ठेवला तेवढा चांगला असतो आणि तेवढा तो अट्रॅक्टिव्ह दिसतो. हे जी फॉन्ट मी वापरतो आहे ते मी तुम्हाला नक्कीच प्रोव्हाइड करणार आहे. एकदम कडक असे सिम्पल फॉन्ट्स आहेत.
hold me close till I get up.
शुभेच्छा ॲड झालेल्या आहेत.
Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
एक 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 सर्व पी एन जी आपण ॲड करणार आहोत.
The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go,
या जागी तुम्ही आपला फोटो ॲड करू शकता.
through the wastelands, through the highways, till my shadow.
तो कसा ॲड करायचा हे तुम्हाला नक्कीच माहीत असणार आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर तो क्रॉप कसा करायचा आणि कसा इथे लावायचा हे मी तुम्हाला एका ट्युटोरियलमध्ये सांगणारच आहे.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways. And
तर प्रत्येक लेअर ॲड केल्यानंतर ती लॉक करत जा, जेणेकरून ती हलणार नाही एडिटिंग करताना. मी प्रत्येक मटेरियल तुम्हाला रेशोमध्येच सप्लाय केलेलं आहे, त्यामुळे काळजी नसावी. आपली टॅ स्लोगन आपण लावलेला आहे गणपतीजींचा. नाही,
Create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go.
प्रत्येक लेअरला लॉक करत जायचं.
Through the wastelands, through the
आता फायनल टचअप आपलं नेमप्लेट इथं ॲड करायची आहे.
shadow turns to And on and on
मित्रांनो, या बॅनरलाच तुम्ही फोटो काढून फक्त नेमप्लेटने सुद्धा
through the wastelands, through the highways,
छान पद्धतीने डिझाईन करू शकता. त्यासाठी ही नेमप्लेट तुम्हाला सेंटरला घ्यावी लागेल. लॉक. शेवटची पी एन जी ॲड केलेली आहे. ओके, ह्याला आपण लॉक करून घेऊया. तर मित्रांनो, सगळे पी एन जीज ॲड झालेले आहेत. तर आपण याला आता फायनली सेव्ह करूया. सेव्ह करताना इथं सेव्ह ॲज इमेज करायचं आहे, इमेजवर क्लिक करायचं आहे आणि हे कस्टमच्या ठिकाणी आपल्याला अल्ट्रा क्वालिटी सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि सेव्ह करायचं आहे. तर याच्यामुळे थोडीशी क्वालिटी बॅनरची एन्हान्स होते आणि यापेक्षाही अधिक क्वालिटी एन्हान्स करण्यासाठी आपण एका दुसऱ्या ॲप्लिकेशनचा उपयोग करणार आहे. तर चला त्या ॲप्लिकेशनवर जाऊया आपण. फोटो एन्हान्सर म्हणून आहे, हे एक ऑनलाईन ॲप आहे ए आयचं, त्यामुळे ते ओपन व्हायला थोडा वेळ लागतो, पण क्वालिटी नादखुळा क्वालिटी असते, खतरनाक. बघा, थोडा वेळ लागणार आहे, एक थोडी ॲड ॲड येते, ती आपल्याला बघायची आहे, स्किप करून घ्यायची. काही नाही, दोन तीन मिनटाची ॲड आहे, लागली स्किप होऊन जाते. झालेली आहे. तर इथं इन्हान्स म्हणून ऑप्शनला क्लिक करायचं आणि आपण जो सेव्ह केलेला बॅनर आहे ते आपण इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि इथं इन्हान्स म्हणून क्लिक करायचं आहे. याच्यासाठी आपल्याला एक ॲड बघावी लागेल, ती ॲड आपल्याला बघावीच लागते, कारण की आपल्याकडे पेड व्हर्जन नाही आहे याचं, आपण फ्री व्हर्जन यूज करतो याचं, त्यामुळे ती ॲड आपल्याला बघावीच लागणार आहे. मी ती व्हिडिओमध्ये स्किप करून टाकणार आहे तुमच्यासाठी, पण इथं मला ती बघावीच लागणार आहे. काही सेकंड राहिलेले आहेत, झालेले. इथं बघा आपलं हे पण पूर्ण झालेलं आहे. इथं बिफोर आणि आफ्टर दोन असे, हे बघा बिफोर आणि आफ्टर दोन असे इफेक्ट दिसत आहेत आपल्याला. इथं आपल्याला सेव्ह म्हणायचं आहे, सेव्ह, लोडिंग ॲड. परत एक ॲड आलेली आहे, ती पण बघावीच लागेल.
Finding life along the
मित्रांनो, यासाठी जो पासवर्ड दिलेला आहे तो व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये दिलेला आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, तुम्हाला नक्कीच सापडेल. बघा, इथं आपलं फायनल झालेलं आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.
And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on.